त्यांना कधी उद्ध्वस्त करतो हे कुणालाही कळायला मार्ग नाही. म्हणजे प्रत्येक साधं शेंबडं पोरग सुद्धा अहंकारी झालंय आणि दोन पैसे आलेला माणूस सुद्धा आणि वयस्कर माणूस सुद्धा. हल्ली तर परिस्थिती अशी आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही काम करा, तुमची अहंकारी वृत्ती ही जायलाच तयार नाही. ठीक आहे, तुमच्यामध्ये तुमचा थोडाफार अहंकार अर्थात इगो, अर्थात तुम्हाला तुमच्या कामाबद्दल स्वतःचं मत असलं पाहिजे, स्वतःचा स्वाभिमान सुद्धा असला पाहिजे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला जर स्वतःचं म्हणजे प्रत्येकाला शूद्रतेची वागणूक द्यायची, वाईट वागणूक द्यायची, खालची वागणूक द्यायची, ही जर मानसिकता असेल तर मला नाही वाटत की माणूस खूप शेवटपर्यंत लांबपर्यंत असा काहीतरी तग धरून, टिकाव धरून तो स्वतः काहीतरी मिळवू शकतो. आणि जर ही वृत्ती नसेल आणि जर ही हिंमत सुद्धा नसेल तर तुम्ही कितीही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा, तुम्ही तुमच्या अहंकाराच्या उतरंडीमध्ये उद्ध्वस्त होऊन जाऊ शकता. म्हणजे तुम्हाला बरीच उदाहरणं असतील तुमच्या आसपासची सुद्धा. पूर्वी फार रुबाब करायचे, म्हणजे माझे एक मित्र आहेत आणि ते मला नेहमी सांगतात की माझ्या म्हणजे शेजारी एक 15 वर्षाचा काळ असेल की, आणि ते नातातले, सगळ्यात महत्वाचं, बाहेरच्याचं उदाहरण द्यायची पण गरज नाही. ते म्हणले त्यांच्याकडे इतका पैसा होता, म्हणजे गुंठेवारीत जमीन गेली किंवा पिढ्यानं पिढ्या आमच्याकडे भरपूर म्हणजे त्यांच्याकडे होतं. आणि एक असा रुबाब आहे की काय बोलूच नका. कुणी जर दारावर आलं म्हणजे पाहुणा रावळा आला तर त्याला स्वतःचा रुबाब दाखवण्याच्या नादात समजा एखाद्या ठिकाणी 200 रुपये खर्च होत असेल तर तिथं 2000 रुपये खर्च करणार, कारण नसताना विनाकारण उत्मात करणार. कधी आम्ही लहानपणी दारात जर त्यांच्या खेळत असायचो किंवा TV बघायला गेलो तर अक्षरशः ते दरवाजा लावून घ्यायचे किंवा आम्हाला हकलून द्यायचे. जर ते जेवत असतील आणि जेवणाच्या वेळेस, आता शेवटी आम्ही लहान लहान मुलं त्यांची नात्यातली जरी असली तरी किंवा नातेवाईक जरी असले तरी लहान लहान मुलं हे मित्र असतात, आम्ही एकमेकांसोबत खेळायचो. तर त्यांना एवढा अहंकार होता की ते आपला पाहुणा आहे, आपल्या नातेवाईकामधला आहे, रिलेशनमधला आहे, हे विसरून जायचे. त्यांना असं वाटायचं हा आपल्यापेक्षा पैशाने गरीब आहे आणि पैशाने गरीब असलेल्या माणूस हा आपल्यासाठी अत्यंत खालच्या दर्जाचा आहे, म्हणून ते हिनवायचे. आणि मग जेवत असायचे, आम्हाला कधी जेव सुद्धा म्हणायचे नाही, म्हणजे ग्लास भरून पाणी पण द्यायचे नाही. आणि अन्न मात्र अर्ध अर्ध, म्हणजे तशीच अर्धी प्लेट असायची किंवा अर्ध ताट तसंच ठेवायचं. आणि नुसता रुबाब, ज्या भाषा वापरायचे, ज्या भाषेत बोलायचे, असं वाटायचं म्हणजे मनात एका बाजूला वाटत होतं असं तू सांगत होता की एकतर जन्माला यावं तर अशा कुटुंबात यावं आणि रुबाबात जगावं, आणि दुसऱ्या बाजूला असं वाटायचं की किती माज आहे ह्यांना पैशाचा, संपत्तीचा, जेणेकरून यांना कुणाचीही किंमत नाही. आणि काळ बदलत असतो, परिस्थिती बदलत असते आणि कुणाचेही वाईट दिवस हे कायमस्वरूपी राहत नसतात. चांगले वाईट दिवस हे येतात आणि जातात. तसं आज त्या कुटुंबाची तो परिस्थिती सांगतोय, आता तो सोबत असल्यामुळं कळतं. तर त्यांनी सांगितलं आज त्या लोकांची अशी परिस्थिती आहे की त्यांच्या घरातल्या महिला हे दुसऱ्याच्या घरात जाऊन धुनी भांडी करतात, लिटरली धुनी भांडी करतात. आणि बाप पूर्वी ती जी जागा होती ती विकली विकली विकली, दुसरा तिसरा आता चौथा काहीतरी मालक आहे त्याच्या इथं ते वॉचमॅन आहेत. काय झालं त्या पैशाचा, जो पैशाचा रुबाब, जो माज होता त्यांना त्यावेळेस, काय झालं साहेब? अहंकार माणसाला कुठे घेऊन जातो? अहंकार हा नेहमी मातीच करतो, अहंकार हा माजच मोडतो, अहंकार हा तुम्हाला असलेला विनाकारण म्हणजे भावनिक गोष्टीचा जो काही अतिताईपणा, उतावीळपणा किंवा जी एक मस्ती असते त्याच्यातच मातीत घालतो. आणि तसंच झालं. बऱ्याच परिस्थिती अशा आहेत. तुम्ही एकदा पुण्याच्या मार्केट यार्ड, APMC मार्केटमध्ये जा, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये, मार्केट यार्डमध्ये हमाल जे आहेत ना, तिथं हमाल ही खास करून वेल्हा किंवा पलीकडे मुळशीतली आहेत. शेकडो हजारो एकर जमिनी होत्या, शेकडो धरा, हजारो समजा बाजूला ठेवा, त्यांचे ते मालक आहेत, सगळे विकून तिथं हमाली करतात. बरे, हे मी वाईट नाही सांगत आहे, ती कष्टाने आजही स्वतःचं म्हणजे अस्तित्व विसरलेले नाहीत. त्यांच्याविषयी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सुद्धा तुम्ही चर्चा केल्या असतील किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तुमच्यासमोर प्रेझेंट सुद्धा झालेले असतील. मी उदाहरणं कशासाठी सांगितलेली, उदाहरणं ही समजत असतात. आपल्या सुद्धा आसपास असतो आपला एखादा मित्र असतो, फार रुबाब, त्याला एकदम भारी भारी गाड्या, भारी भारी कपडे, 100% स्टायलिश राहिलंच पाहिजे, काहीच अडचण नाही, रुबाब हा दाखवलाच पाहिजे, काहीच अडचण नाही. पण तो कोणावर दाखवायचा? तुमच्याकडे पैसा आणि श्रीमंती आणि सगळं आहे ना, तर तुम्ही श्रीमंतापाशीच दाखवायला पाहिजे खरं तर. तुम्ही काय करता, उठता आणि झोपडपड म्हणजे गरीब लोकांच्या समोर दाखवता. साहेब असं कसं काय चालेल? तो ऑलरेडी गरीब आहे म्हणून तर तो तिथे आहे ना. तुम्ही तर फार मोठे, तुम्ही ग्रेट आहेत, तुम्ही तर एकदम समाजाच्या टॉपच्या लेवलला आहे, तुम्ही तिकडेच राहिलं पाहिजे.
अंबानीची पोरं कुठं रुबाब करताना तुम्हाला दिसतात का? अदानीची पोरं कुठं तुम्हाला भारी भारी कपडे घालून कुठं फिरताना दिसतात का? अरे ते सहज फिरायला जरी गेले तरी त्यांची बातमी होते, लक्षात घ्या. आता अदानीच्या पोरांनी रुबाब कुठं दाखवायचा? आपल्या मराठवाड्यात येऊन, विदर्भात येऊन, कोकणात येऊन कसं काय चालणार? त्यांना रुबाब दाखवायचा असेल तर त्यांच्या स्टेटसला जाऊन ना. आता ते जर सर्वसामान्य फिरायला लागले तर म्हणजे लोकांमध्ये रुबाब दाखवायला लागले समजा, असं गृहीत धरा, तर सगळेच म्हणतील ना, अरे हे ऑलरेडी श्रीमंत आहेत, जगात एक नंबरला ज्यांच्या संपत्तीच्या यादीत नाव येतं, तुमचं माझं काय उदबत्ती पेटवताय कारण नसताना, काहीच उपयोग होऊ शकत नाही आपला. आणि तो जर हळूहळू नात्यांमध्ये घुसला आणि तुम्ही जर त्याच्यात जावई असाल तर आबा बाबा बाबा, तुम्ही म्हणजे जगात तुम्ही स्वतःला एवढे माजुरड्याचे बादशाह समजता, बायकोला म्हणजे एवढी काडीची किंमत, सासरा तर काय बोलूच नका, मेहुणा तर पाय पुसणंच, सासरवाडीला जायचं म्हणजे तुम्ही अजिबात असं नाही. म्हणजे ही जी मानसिकता आणि ही जी भूमिका आहे ना, सबसे डेंजर, सबसे कातील. आणि अशा मानसिकतेचा ऱ्हास हा दुसरीकडे कुठे शोधायचीच गरज नसते. आसपास सध्या शत्रू हे नात्यातूनच किंवा जवळ आसपासचेच असतात, तेच तुमचा 100% माज मोडण्याचं काम करतात. जो गुरूर असतो, जो मगरुरीपण असतो, म्हणून अहंकार हा नात्याचा काटा 100% काढतो. अहंकार हा मित्रत्वाचा सुद्धा काटा काढतो. अहंकार हा तुमच्या स्वतःच्या येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीचा भागीदार सुद्धा असतो. अहंकारच तुम्हाला म्हणजे काही कारण नसताना मलाच येऊन निमंत्रण दिलं पाहिजे, माझ्यासारखंच वागलं पाहिजे, माझी बरोबरी करू शकतो का हा, हा कोण लागून गेला, म्हणजे ही जी काही मानसिकता आहे ना साहेब, हीच मानसिकता ही फार डेंजर झाली. आणि ही कुठल्याही समाजात, कुठल्याही व्यक्तीमध्ये, म्हणजे स्त्री असो, पुरुष असो, लहान असो, मोठा असो, प्रत्येकाला अहंकार नावाचा एक म्हणजे चिपच घालून पाठवलेली आहे. म्हणजे ती जन्मदातच तशी येते की ते नाही नाही मी काय असलं करणारा माणूस दिसतो का तुम्हाला, अरे थांब जरा, काहीच अडचण नाही, तुझ्या कुठल्याही गोष्टीला बट्टा लागलाच नाही पाहिजे, पण जरा तुझा अहंकार, तुझ्या गोष्टी, तुझं जे काही आहे ते थोडं बाजूला पण ठेवलं पाहिजे ना. आणि हल्ली आता सगळे वैचारिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या सगळे सक्षम झालेत. सगळ्यांना चांगलं वाईट सध्या कळतंय, त्यामुळे कोणच कोणाचं ऐकून घ्यायला तयार नाही. तुम्ही आता हल्ली इथल्या कुठे मोठ्या मोठ्या शहरांच्या आसपास खेडेगावात जा, ते म्हणतात तू तुझ्या पेठातलं नको सांगू, तुझ्यापेक्षा जास्त रुबाब आमचा आहे, कारण आमच्या इथं करोडोचा भाव आहे, तुझ्या इथं बघ तिकडं जाऊन जागा सुद्धा मिळणार नाही, आम्ही ठरवतो आमच्या किती फुकायच्या ते, विकायच्या ते. हा रुबाब सध्या एकदम जोरात सुरू आहे, ट्रेंड आहे.
पूर्वीचा एकच उदाहरण देऊन थांबतो. एक 7-8 वर्षापूर्वी मी पुण्यातलं उदाहरण देतो किंवा Mumbai चं. उपनगराच्या जे स्थानिक गाववाले भरपूर जमिनी वगैरे होत्या आणि 10, 20, 50, 100च्या नोटा होत्या बघा पूर्वी. आणि कवडीमोल जमिनी विकल्या आणि पैसे देताना बॅग भरून पैसे मिळायचे. साहेब, तुमच्या घरात खायला दाना नसू द्या, पण दारात स्कॉर्पिओ असायची आणि गळ्यात सोन्याची चेन असायची टपाऱ्या. साहेब 2-4 टाळके घ्यायचे, कारण त्याच्याकडे पैसा आलेला असतो. 2-4 मित्र ते असतातच शूटर, आणि थेट पनवेल किंवा थेट जिथं महिला नाचतात त्या बारीला वगैरे तसल्या त्याला जाणार, मग तिथं ते पैसे उडवणार आणि सकाळी थोबाड पांढरं शिपट घेऊन घरी येणार. आज काय परिस्थिती हो त्यांचा जरा आढावा घ्या. पुढच्या 1-1.5 वर्षातच ती स्कॉर्पिओ ओढून नेली फायनान्सवाल्याने, जप्ती आली घरावर, घरबिरं बांधली एकदम टाकाटक, हप्तेच भरले नाहीत, पैसेच राहिले नाहीत आणि अक्षरशः आज भिकारी आहेत, काही राहिलेलं नाही. अर्धे तर लिव्हर फुटून मेले साले. ही परिस्थिती आहे साहेब. हा जो अहंकारी माजुर्डे म्हणजे पणा जो मगाशी खरं तर शब्द नाही वापरले पाहिजे असे, पण हे साधे शब्द माणसाच्या हृदयात घुसतात, पटतात. आणि फक्त शांत डोकं ठेवून जर हे सगळं ऐकलं तर ते लगेच लक्षात येतात की अहंकार हा माणसाला कसा तोडतो, जवळच्यापासून तोडतो, नात्यांपासून, नवरा बायकोत कचून भांडणं होतात. काय सांगायचं तुम्हाला. तर हा जो प्रकार आहे हा फार डेंजर झालाय आणि हा सध्या मानवी वृत्तीमध्ये एवढा घुसलाय की त्याच्यातून बाहेरच पडायला तयार नाही. आणि हाच तुम्हाला संपवण्याचं सुद्धा कारण आहे. बरेच असे लोक आहेत, बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या स्वतःहून घडतात, कारण आपण वागतोच तसं. मोडेन पण वाकणार नाही. अरे तुकडे होऊ दे तुझे, तू वाकून तर अगोदर त्याच्याशी जुळून घे, पण मोडेल पण वाकणार नाही. पार काड्या झाल्या ह्याच्या मणक्याच्या तरी हा सुधरायला तयार नाही. खरं की नाही मी बोलतोय ते? मोडेल पण वाकणार नाही. अरे पहिलंच वाकलंय सगळं, जय भारत झालंय तुझं आता दादा. तुझी उदबत्ती आता पेटवून काहीच उपयोग नाही, वासच येणार नाही. पण नाही कळत लोकांना. हे कळण्यासाठी माणूस म्हणून जगावं लागेल आणि आपले विचार शुद्ध ठेवावे लागतील. अहंकार गाडला पाहिजे, विनाकारण दुसऱ्याला कमी लेखणं गाडलं पाहिजे आणि चांगलं काहीतरी स्वीकारलं पाहिजे, एवढंच काय ते. म्हणून हा सगळा बोलण्याचा प्रपंच. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पुण्यातून बोलतोय साहेब. धन्यवाद.